पुणे ते सिंहगड असा असणार आहे आजचा आपला प्रवास. सुभेदार तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांनी ह्या किल्ल्यावर केलेला पराक्रम आपण सर्वच जाणतो. त्या पराक्रमाची गोष्ट आहेच इतकी प्रेरणादायी की ती अनुभवायला हा किल्ला आपण सर्वांनी एकदा तरी नक्की पाहायला हवा. हा किल्ला पुण्यापासून अंदाजे 30 किलोमीटर अंतरावर आहे. थेट गडापर्यंत वाहने जात असल्यामुळे ह्या गडावर जाणे अत्यंत सोपे झाले आहे. गडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक मोठी झाडे आहेत. प्रत्येक नागमोडी वळणावर आपल्याला ह्या परिसरातील विहंगम दृश्य पाहायला मिळतात. अशाच एका वळणावर मस्त कारवींची फुलं होती. तिथे थोडा वेळ आम्ही थांबलो, काही फोटोज काढले आणि मग पुढे निघालो. इथून काहीच अंतरावर गडाचे वाहनतळ आहे. इथपर्यंत पोचायला आम्हाला साधारण 1.5 तास लागले. मधला दिवस असल्यामुळे आज गडावर गर्दी कमी दिसत होती. इथून दिसणारा दूरचा प्रदेश, गडाची तटबंदी, बुरुज असं पाहून गडाच्या दिशेने चालायला सुरुवात केली.
इथून आपल्या दुर्गभ्रमंतीला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. काही पायऱ्या चढल्यावर आपण पहिल्या पुणे दरवाजापाशी पोचतो. गडाचे हे प्रवेशद्वार आजही चांगल्या स्थितीत आहे. दरवाजाजवळचे बुरुज, रेखीव कमानी पाहण्यासारख्या आहेत. पहिले द्वार ओलांडताच समोरच उभे आहे हे दुसरे प्रवेशद्वार. हेही पहिल्या द्वाराप्रमाणे भक्कम आणि रेखीव आहे. हा आहे गडावरील तिसरा दरवाजा. एका मागोमाग एक असे हे तीन दरवाजे पाहून गडामध्ये प्रवेश मिळवणं किती कठीण होतं हे आपल्याला समजतं. ह्या प्रवेशद्वारावरही विविध नक्षीकाम केलेली पाहायला मिळतात. दरवाजाच्या उजव्या बुरुजावर एक शरभ शिल्पही कोरलेले आहे. आत प्रवेश केल्यावर दरवाजाच्या दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. इथून पुढे काही पावलांवरच आहे गडावरील तोफखाना. गडावरील दारुगोळा इथेच ठेवला जात असे. संपूर्ण दगडी बांधकाम केलेल्या ह्या वास्तूमध्ये एकही खांब नाही, तरीही ही वास्तू आजही दिमाखात उभी आहे. तोफखान्याच्या मागच्या बाजूला आपल्याला गडावरील कातळात खोदलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. तोफखान्यापासून काहीच अंतरावर आहेत ही लेणी. ह्यांना घोड्यांच्या पागा म्हणूनही ओळखतात. एकाच कातळात खोदलेल्या ह्या लेणीत अनेक खांब आहेत व मध्येच एक पाण्याचे कुंडही आहे. कुंडातले पाणी खूप थंड होते. ह्या कुंडाशेजारी काही इतर कुंडही आहेत जी सध्या कोरडी आहेत. एकूण बांधकाम पाहून ह्या जागेचा वापर घोडे बांधण्यासाठी केला जात असावा असे वाटत नाही.
सह्याद्री पर्वतरांगेतील भुलेश्वर पर्वतरांगेतील एका वेगळ्या टेकडीवर वसलेला हा किल्ला समुद्रसपाटीपासून 4321 फूट इतका उंच आहे. किल्ल्याबद्दल उपलब्ध असलेल्या माहितीवरून असे दिसून येते की तो 2000 वर्षापूर्वी बांधला गेला असावा. सिंहगड किल्ला सुरुवातीला कौंडिन्य ऋषींच्या नावावरून कोंढाणा म्हणूनही ओळखला जात होता. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही ह्या किल्ल्याचा मोलाचा वाटा आहे. रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून खरेदी केलेल्या जागेवरच्या ह्या बंगल्यात बाळ गंगाधर टिळक येत असत. 1915 साली महात्मा गांधी व लोकमान्य टिळक ह्यांची भेट याच बंगल्यात झाली होती. टिळक बंगल्या शेजारून येणाऱ्या वाटेने खाली उतरल्यावर एका बुरुजावर ठेवलेली ही भीमकाय तोफ आपल्याला पाहायला मिळते. टिळक बंगल्यावरून सरळ गेल्यावर छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. सतत 11 वर्ष मोगली फौजेला टक्कर देणाऱ्या छत्रपती राजाराम महाराजांचे वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी 3 मार्च इसवी सन 1700 या दिवशी सिंहगडावर निधन झाले. त्यांच्या पत्नी महाराणी ताराबाई यांनी वृंदावन आणि छत्रीवजा समाधी बांधली. समाधी शेजारी पाण्याच्या 3 भल्या मोठ्या टाक्याही आहेत.
4 फेब्रुवारी 1670च्या रात्री झालेल्या युद्धामध्ये उदयभान आणि सुभेदार तानाजी मालुसरे ह्यांच्यात जी लढाई झाली त्यात उदयभानाचा एक वार सुभेदारांनी आपल्या डाव्या हातावर झेलला. तीच ही जागा. ह्या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल असे सांगितले जाते की हा किल्ला पूर्वी आदिलशाहीत होता. दादोजी कोंडदेव हे विजापूरकरांकडून म्हणजेच आदिलशाहीकडून सुभेदार म्हणून नेमले होते. पुढे इसवी सन 1647मध्ये दादोजी कोंडदेवांचे निधन झाल्यावर शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला व या गडावर आपले लष्करी केंद्र बनवले. पुढे इसवी सन 1641मध्ये शहाजीराजेंच्या सुटकेसाठी शिवाजी महाराजांनी तो परत आदिलशहाला दिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये कोंढाण्याचा समावेश देखील होता. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं असं म्हणत इसवी सन 1670ला सुभेदार तानाजी मालुसरेंनी कोंढाण्याचा विडा उचलला. तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी एका धाडसी निशाचर हल्ल्यात मुघल साम्राज्याकडून हा किल्ला परत मिळवला. या लढाईत दुःखदपणे सुभेदारांना आपला जीव गमवावा लागला, परंतु त्यांचे शौर्य आजही लोककथा आणि गाण्यांमध्ये साजरे केले जाते. कोंढाणा ह्या नावाने ओळखला जाणाऱ्या किल्ल्याला त्यांच्या शौर्याचा सन्मान म्हणून सिंहगड असे नाम देण्यात आले. स्मारकाच्या एका बाजूला गडाच्या सर्वात उंच टेकडीवर आहे कोंढाणेश्वराचे मंदिर. हे यादवकालीन मंदिर शंकराचे आहे. मंदिर परिसरात एक पुरातन दीपमाळही आहे. कोंढाणेश्वर मंदिर पाहून आम्ही श्री अमृतेश्वर मंदिर पाहायला गेलो. मंदिराला लागूनच एक तलाव आहे. मंदिरात भैरव व भैरवी अशा दोन मूर्त्या आहेत.
हे आहे गडावरील प्रसिद्ध देवटाके. ह्या टाक्यातील पाण्याचा उपयोग आजही पिण्यासाठी केला जातो. गडावर अनेक पाण्याचे टाके आहेत. त्यातीलच एक हे पाण्याचे टाके, जे आपल्याला कल्याण दरवाजाकडे जाताना लागते. गडाच्या पश्चिमेस हा दरवाजा आहे. कोंढाणपुरावरून पायथ्याच्या कल्याण गावातून आल्यास ह्या दरवाजातून आपला प्रवेश होतो. इथे एका मागोमाग एक असे दोन दरवाजे आहेत. यापैकी वरच्या दरवाजाच्या एका बुरुजावर एक हत्ती शिल्प पाहायला मिळतं. या दरवाजावर एक शिलालेखही आहे. कल्याण दरवाजा पाहून आम्ही झुंजार बुरुजाकडे निघालो. हे सिंहगडाचे दक्षिण टोक आहे. झुंजार बुरुजाकडून थोडं मागे आल्यावर आपल्याला डोणागिरीचा उर्फ तानाजी कडा दिसतो. इथूनच तानाजी मालुसरे आपल्या मावळ्यांसह चढून आले होते.
तर मंडळी, स्वराज्यातील एका महत्त्वपूर्ण दुर्गरत्नाची आपण सफर नुकतीच पार पाडली. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.